पातळ बनेल बिनेल घालायचं, पातळ बनेल घालायचं.
वा छान. भाऊ, तुझं नाव काय?
जय. जय.
जय.
ना तो जय नाव त्याचं आहे.
अरे वा वा वा, छान.
जय हनुमान.
मस्त मस्त पेंटिंग आहे बरं, आवडले आपल्याला. हनुमान जयंतीच्या सर्व राम भक्तांना आणि हनुमान भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बाजूर भारी फोटो काढा.
मस्त यार.
बाजूर आणि मी आम्ही एकाच वर्गात होतो. मग ड्रॉइंग काय त्याच्यासारखं काढीत. मग बाजूर ड्रॉइंग एक नंबर. हे रांगोळी नाही आपल्या काढतात चित्रकलामध्ये.
वा वा, छान, सुंदर. खरी हीच खरी पेंटिंग आहे.
आपले हाताची कला आहे.
सुपर एकदम. हा.
हाताची जादू आहे खरी. हा क्या बात आहे. बघा, एका पावडरने, रांगोळीने किती सुंदर कलाकृती झाली.
हा, मम्मी घरात आहे. बर, देतो थांब. देतो एक मिनिट.
हं. सुरेख.
भाऊ, तुझं नाव जय आहे ना?
हां.
पूर्ण नाव सांग जरा.
माझं नाव जय बहादूर भोईर.
जय, वा छान.
बहादूर भोईर.
हे जे तू पेंटिंग करत होता ना, हनुमान जयंतीचे जे काही तू रांगोळी काढली आणि त्याच्यात जो सुरेख कलर तू मिक्स केले आणि त्याच्यात संपूर्ण जी कलाकृती ती खूप अति उत्तम आहे आणि अप्रतिम आहे. तर ही कला कुठे शिकला होता भाऊ तू?
मी पहिल्यापासून करतो, लहानपणापासूनच काढतोय रांगोळ्या.
वा, ड्रॉइंग चांगली असेल तुझी.
त्याच्यामुळे हां.
वा छान, मला खूप आनंद वाटला. आणि असे कलाकार पाहिजेत आपल्या भारताला की जेणेकरून नुसतं बघून लोक आनंदित होतात.
हो.
खूप सुंदर. Anmol jivan B R Patil या यूट्यूब चॅनलवर मी तुझे स्वागत करतो आणि अशीच कला दाखवत राहा आणि जेणेकरून नवीन जे पिढी आहे ते जे व्यसनाच्या अधीन होतात तर त्यांना तब्येत आणि बॉडी कमवायची ताकद हनुमानजी देवोत. आणि जय बजरंगबली की बोल.
जय बजरंगबली.
Thank you.